नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिनांक 30 मार्च 2025 रविवार. परभणी शहरात गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या भव्य स्मारक भूमिपूजन सोहळा माजी मंत्री रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह अरविंद काका देशमुख, पहिलवान मारुती बनसोडे मामा, सुरेश भुमरे, अण्णा डिघोळे पहिलवान, शंकर वाघमारे, नारायण पिसाळ, पांडुरंग लोखंडे, विकास लुबाळे, गंगाधर पिसाळे, भागवत दळवी, माणिक आव्हाड, गोकुळ लोखंडे, सुरेश चांदणे, सुदर्शन बनसोडे, रमेशराव तिथे, भास्कर बाराहत्ते, सूर्यकांत हाके, माऊली गिनगिने, राजेश बालटकर यांच्यासह समाजबांधव उपस्थित होता.
परभणी शहरामध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या स्मारकांची जी बऱ्याच दिवसाची इच्छा आणि अपेक्षा होती, ती हे मुहूर्त साधून या कामाला सुरुवात केली आणि हे काम 15 मेपर्यंत पूर्ण होईल. या संदर्भामध्ये आपले आमदार राहुल पाटील साहेब आणि आम्ही निश्चितपणे काळजीनं पूर्ण करण्याचं काम होईल, ही भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सगळ्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्तानं परभणी शहरामध्ये भव्य दिव्य असं स्मारक व्हावं आणि पुतळा व्हावा या सर्व जनतेची इच्छा होती आणि आज खऱ्या अर्थानं परभणी शहरामध्ये एक सुवर्ण अक्षरावर लिहावा अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा येणाऱ्या 2 महिन्यामध्ये पूर्ण करण्याची घोषणा या निमित्तानं करण्यात आलेली आहे आणि जी मागणी गेल्या 30 वर्षापासून सर्वसामान्य जनतेची होती, ती मागणी आज पूर्ण झाली.
स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महामानवानं तुम्हा आम्हा सर्वांना मतदानाचा अधिकार दिला, असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण हे सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, स्त्रियांना शिक्षण देणारे सावित्रीबाई फुले, राजे मल्हारराव होळकर, राजे यशवंतराव होळकर, जय सेवालाल महाराज, भगवान बाबा बसवेश्वर महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून, ज्या मातेने काशी ते कन्याकुमारी 29 वर्ष या भारत देशावर आदर्श असा राजकारभार केला, अशी लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती निमित्त परभणी शहरामध्ये अहिल्यादेवी होळकरांचं भव्य दिव्य स्मारकाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक, आपल्या सर्वांचे नेते, परभणी जिल्ह्याचे भीष्म महानेते आदरणीय माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, दुसरे आपल्या परभणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला असे आमदार राहुलजी पाटील साहेब, आपल्या समाजाचे धडाडीचे नेते, आपले मार्गदर्शक मारुतरावजी बनसोडे पैलवान.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.